हाय, तर चला नमस्कार भाऊ बहिणींना.
नमस्कार भावा बहिणीला आमच्या.
मस्त असा आता आजचा बेत आहे. तर थांबा एक मिनिट, लय ऍडजस्ट करून मोबाईल लावावा लागतोय हो आम्हाला, काय करायचं, लय म्हणजे लयच ऍडजस्ट करावं लागतंय, काय सांगायचं. तर असू द्या, मस्तपैकी असं बनवलेला आहे आजचा पोळ्याचा बेत.
आजचा बेत आहे बघा,
तुमचं दाजी सांगते <laughs> मी
आजचा बेत लय जोरात आहे,
जोरदार जोरदार.
जोरदार आहे भावा बहिणीनो.
तर आधी पहिलं तर आमच्या सासूबाईंना वाटते, कारण की आमच्या सासूबाई पण आहे त्या बरं का जेवणाच्या बेतात, पण ती व्हिडिओमध्ये नाही, त्या व्हिडिओमध्ये नाही येऊ शकत ती. तर चला, ते मला ताटं पार्सल करता का हो तेवढी? आता तुम्ही इथं अलीकडे आहे की इथं अलीकडे नाही तुम्ही दिसत व्हिडिओमध्ये, या इथं. तुम्ही एक एक केस आहे ना तुमचा, एक केस किंवा एक नख सुद्धा दिसणार नाही व्हिडिओमध्ये. घ्या इकडे ते. चला, लय डबन डुबन गोळा करून आणले ते.
आई.
पाणी सांडू नको की.
झोपा तिथे गार लागली.
अशी ठेवू उभा. पुढं ये इथं, इथं ये, इथं बस.
माम्या इथं बस.
बस. इथं बस. पुढं सर.
तुला दूध ही खायची का बाळा? दूध चपाती, दूध पोळी
नको.
का
उद्या सकाळी ठेवते.
मग अगं परत मेहंदी लावू, ठेवू मेहंदी. तो इथं ठेव इकडं.
काय गेली का
नाही? जाऊ दे की
मम्मी.
इथं वर ठेव की इथं.
काढा केला का? काढा की. ए आता दोन सोडती पोळ्या
ए बाय, ए नको नको नको, मी सरला अशी घेते,
मग. बरं तुम्हाला एक साईडला देते, एका सोडते
मागून घेते.
घ्या
काय लाजती वय.
तुम्ही.
भात आहे का काकू?
हा काय की
भात आहे.
सगळं
दे तिला जेवाय बाय,
भातात टाकून देते.
काय भातात टाकून देऊ?
साखर टाक भातात, त्यांना दूध टाक भातात, मग खात नाही.
हां,
मी करत नाही.
गुळवणी दे त्याला, गुळवणी दे.
ती हातावर नाही खाणार, चमच्यावर खाणार.
तू काय मला नाचवू नको माय रे, इथे जेवण करायला बसले ते सगळे.
अगं गुळवणी सोडते त्या भातात, तिला काय होतं तेव्हा? आणि दूध टाक.
मारू मला रेटू नको ग, इकडं वर्गात आहे मी जाते.
नीट जेव दे बाळा.
तू थोडं इकडे अलीकडे असेल मग.
अगं लय इकडं वर्गात आहे.
हा बरं थांब जा, तो आहे इथंच बस. तुम्ही थोडं पलीकडे सारखा, थोडंसं नॉर्मल पलीकडे सारखा, नॉर्मल. हा सर माहिती तिकडे चल.
माझं पाय दिसतंय उघड.
हा तिथं बस, ती बाटली घे मोर.
बघ इथं ठेव.
हा ओके.
मला नाही खायचं.
थांब, तुला मी जी पाहिजे तीच देणार. फक्त आधी मला ह्यांना वाढून दे जेवायला.
मम्मीला करता
तुला जी खाण्याची अपेक्षा आहे तीच मी तुला देणार.
भात दे भात.
आई तुला 2 पोळ्या सोडू?
ती ताट वाचत का खात खात?
नाही वाजत.
केसावलाय.
दोन टाकल्या.
खा बरं.
खा खा.
चल ते आमटे द्यावं मला इकडं. आमटेचं बघून दे. आवा पोळ्या मस्तपैकी अशा केल्या.
आज 3 पोळ्या खाणार आहे मी.
खा की मग, तुला कोण म्हणलंय? आता भात बघा
बस
तीन खावा, चार खावा, काय काय खायचे
एवढाच.
बस झालं.
नुसती म्हणलं 3 खाणार, रोज खा खा म्हणते, पण आज 3 पोळ्या खाणार.
तीन खावा, चार खावा, 10 खावा.
आमटी मी जरा घट्टच केलेली आहे, एकदम मस्तपैकी अशी आमटी बनवलेली आहे मी. आत्या फुरकं मारा आमटीच.
आपली जोरात झाली गाड्या कट्टे एकदम.
नुसती प्यायची आमटी.
आमच्या आत्या जास्त तिखट खात नाही ते म्हणून मी काय तिखट बनवलेलं नाही आमटी.
बस बस
काय राहिलंय, भजन पापड द्यायचं नाही का?
बस काय काय
डॉक्टर पाण्याचं नाही खायचं.
तू खा जाऊ ते तसे खरा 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 येड्या भूतावानी तर काय काय होईल. करा ते
नाही आला.
करा चालू.
त्यांना काय करू किती
देते मी सगळ्याला देणार आहे. चालू करा. तुम्हाला आधी फक्त भांड्याचे ऍडजस्टमेंट बघू द्या, कुणाला कशात द्यायचं कुणाला कशात नाही ते
नाही तिथे टोपा नाही, त्या टोपा
त्यातच मी देणार.
अरे राम,
मला दूध नसतं.
थांब की ग बाळो.
आणि मारायला मारायला तिला भूक लागली.
तिनं पोळी ही खाल्लेली आहे.
त्या दिवशी करत गोंधळ.
नको ते बेताला बी खायला नको.
त्या दिवशी कशी उलट्या करत होती रातभर. पोळी भजी ही खाल्लेलं आहे तिनं त्या दिवशी. मग असंच ते मटणाचा रस्सा हे तिला दिला नाही बे. आणि तिनं मला रातभर झोपू दिलं नाही. माझी पित्र पाण्यावर घातली तिनं चांगलीच. तिला बी द्यायचंय पण तिला पचल असा आहार तिला द्यावा लागणार आहे. काय का नाही वाते?
त्याला भात नाही दूध
मला नाही देऊ.
तुला लय मी देणारच नाही, तुला बरोबर बरोबर. आई तुला भात आमटी देऊ आधी, आमटी प्यायला देऊ का भात? भातात आमटी टाकून देऊ
ती आमटी
संग देऊ ना?
दे.
पण पेलेलं असलं की लय बी
बघ बघ मग वाटलंच तर अजून घ्या परत.
बस बस.
परत घ्या. भजी खाऊन बघा कसे झाले ते भजी.
बघा वाटे भजी कशी झाली ते.
चांगलं झाले.
चांगले झालेत का?
हं.
खरं चांगले झालेत का?
चांगलं.
आई.
योगी पण.
हं, घे का?
नाही बा, पापड देऊ बाळा?
नाही मला.
मग काय देऊ?
मला दूध आणि भात दे.
दूध आणि भात देऊ का तुला?
हा.
हं, दूध भजी खा बहिणी. खा सगळं.
मी बी भजीत खाते आता तुमच्यावाने आधी.
बाळा, एवढा भात देऊ का तुला?
नको, थोडं दे.
या जेवण करायला.
एवढा.
चला जेवण करायला बरं का बाबा बहिणी आता.
लाईन दे.
सलाईन दिली <laughs> साईला, ती सलाईन म्हणते. सलाईन दिली तुला. ओके.
चमचा दे.
हा, दिला. झोप तर किती लागली माकडीनीला. झालं सगळ्यांचं?
झालं झालं.
घेऊ मी वाढून?
घे.
पाकोळी का काय?
आई, पोट भरून जेव, पोट भरून जेवा. आत्या, पोट भरून जेवा.
घे.
तिथं बारकी डिश होती की रे, बारकी प्लेट. तुम्हाला पोळी त्यात धरा की अजून एक.
हं.
तिथे घ्या की तुम्हाला लागल्यावर घ्या.
वर तुम्ही.
हो का, ह्यात ठेवली आहे. म्हशीचं दूध आणलं होतं मस्तपैकी असं 1 लिटर मी. म्हणलं सगळे पोट भरून खाते.
नव्हतं आणलं.
ते भांडं घ्या इकडे, त्यात पाकोळे पडत.
मामाने आणलं.
मी नव्हतं आणलं, मामाने आणलं होतं.
हा.
होय का? बर बरं बाया, तुझ्या मामाने आणलं, आम्ही नाही आणलं. पापड देऊ काका तुला? अकोल्या पापड देऊ काय गं?
घे तुला वाढव.
गोड.
आता तुम्हाला मेहनत करणार आहे ना?
आहो. हो, काढायची.
ओके, हातावर काढे.
पण मला मला मेहंदी नाही काढायची बाळा एवढी. मी नुसतं गोल गोल टिकलं त्यांना चालतंय का?
पोळी जोरात झाली का?
हा, कसं झालं गं पोळ्या?
जोरात झाली पोळी. एकच नंबर.
लय भारी.
अगं हे असं असं करायचं, असं देवावर काय म्हणजे होती.
लय भारी झाली त्या पोळ्या.
आते मी एकट्यानं स्वयंपाक केलाय.
चांगला केला.
केला का नाही? एकट्यानं केला सगळं, एकट्यानं.
केला चांगला.
काय सुद्धा करून दिलं का तुला? काय सुद्धा नाही.
मस्त केला.
आणि तुम्हाला तरी हाक मारले का मी कशाला?
नाही तर
एकट्यानं केला मी सगळा स्वयंपाक.
आपण केल्याशिवाय आपल्याला मिळतं का का होईल?
चला म्हणलं आज पोळ्याच करू मस्तपैकी, असं पुरणपोळीचा बेत बनवू म्हणलं आज, तर बनवला.
गोड लागा नाही दूध.
गोड झालेत का पोळ्या?
एक
आमटी पैकी आमटी जरासं लागते आमटी.
छान झालं. हम्म.
मायच मीच केलेलं आहे, पण माझ्याच हाताचं मी असं करते. सुपर बेस्ट मस्त.
आता मसाला लय दिलंय तर नको.
नको ना, ठेवता आणि बघा पाणी पे. बळजबरी नको तुला करायला. घे ना ते हातात.
काय तर आता गोड होईल.
नाही नाही, तिला त्या दिवशी तसंच हे झालं ना, रात्रभर उलट्या करत होती है का ना. तिला खाल्ली पोळी, भजी, पापड.
खाली का?
तो पण नीट लाव बाळा. बाळबो, ए बाळबो, तो पण नीट लाव आपले.
गोल गोल टिकलं नाही द्यायचं.
मग
आणि इथं असं, इथं असं, असं करायचं, असं करायचं आणि आपण इथं टिकलं द्यायचा आणि रेषा मारायची.
बर.
मेहंदीसाठी त्याचं हे चाललंय.
हम्म.
आणि लगेच इथं असं नको, असं लगेच असं करायचं, लगेच इकडं असं असं
चोरून खा काय? चोरून ते कोण काय खातेस? आमटी पातळ नाही केली मी, घट्ट केली आहे.
हम्म.
मला पण जास्त पातळ आवडत.
चांगलं झाली.
आणि इथं रेषा टिपका द्यायचा असतो, म्हणजे होते बाहेर एवढीच होते ते.
बघ येतो ना साहेब हे म्हणते काय करत नाही, काय करत नाही.
येतो. तिकडं आल्या कुठं करते काय?
<laughs> तिकडं पटत नाही म्हणून मी करत नाही भाऊ बहिणीला खरं सांगितलं तर. नाही आता मी स्वयंपाक काय हेटा करते काय?
चांगलं केलं.
गबज नाही.
मेहंदी काढायची ना, काय देऊ तुम्हाला?
आणि चप्पल नको बनवू.
ले मेहंदी काढत आहे तुम्हाला.
पिठण पुरण मापातच केलं होतं मी.
हम्म.
स्वामींच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने भावा बहिणींना दोन घास चांगलं खायला भेटतात. आज वार गुरुवार आहे, तर आज वार गुरुवार गाठून मी पुरणपोळी बनवली होती की नवीन वर्षातला तसाही दुसरा गुरुवार आहे, पण म्हणलं चला स्वामींना सुद्धा नैवेद्य होईल आपला, म्हणून मी आज पुरणपोळीचा बेत बनवला. किती झोप लागली तिला बाकड्यांनी. आता आमटी देऊ का? आमटी देऊ?
आहे.
पोळी घ्या किती? दूध देऊ का?
नको.
हिरव्या मिरचीची भाजी बनवली ते.
होय.
भाजी किती भारी झाली काय भाजी?
मारे गप बस की. माग करू नको.
डोक्याला लागून घेशील बाळा ती ती ही.
काय?
फुलं गोड केली. फुलं गोड आहे.
गोड आहे, गोड चांगलं असतं तुला. जुना गुळ होता,
हं?
गुळ का जुना?
जुना गुळ
हम्म. चणे.
जुना गोड गोड असतो.
जुना गुळ जुना.
आपण बाजारात आणलेला जुना गुळच आहे तो. पिवळा गुळ नाही तो,
जुनाच गोड चांगला असतो.
जुना
काळा गुळ आहे काळा.
हम्म.
पहिला जुना.
द्या टाका पोळी ते सगळे.
इकडं तसं भेटत नाही तो गुळ, कसं काय मिळेल आपल्याला?
नको बाई.
खा किती सगळे पोळी आत्या.
नको बाबा, करायचं नाही, हे खायचं
हे घ्या की दूध जरा.
थोडं. बस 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 बस, ताट भरलं बाया.
प्या.
काय
तेवढ्याच <laughs> दूधच खायचं, एनर्जी एनर्जी, <laughs> कॅल्शियम येईल, कॅल्शियम अंगात. काय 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 खा चुरून.
खाते बा.
तुम्हाला काय पोळी देवा? पोळी हो घ्या की एक पोळी.
पोट भरते मागं पोळी खाल्ली.
नाही ती घ्या मग अर्धी पोळी, ती पोळीच आहे. हो तिथं.
हं?
हो तिथं.
घे खा. सक्रातीला करावं लागेल.
हम्म?
सक्रातीला करावं लागेल.
सारखं तरी नाही एवढं करायचं पोळ्या.
थोडा करायचा.
पोळ्या झाल्या पावसाळ्यात.
जरा
पावसाळा
हम्म.
पाडव्या दिवशी एक पोळी पोळी चांगली असते. गुढीपाडव्या दिवशी,
साडे वाजून लांब आहे.
पंचमी दिवशी.
अजून पाणी पे. आता आमटी देऊ का प्यायला?
हाय.
तू भात आमटे घेतले नाही ना?
बस.
नाही.
मला ते मला नको, मला नको.
हा मी नाही खात शक्यतो जास्त भात आमटी, म्हणून मी घेते. का गं? पोट भरलं?
साराची पंचा.
काय म्हणजे सांगता हाय का नाही आमची काव खाल्ली
<laughs> माणसाने नको म्हणून तोपर्यंत खाल्लं पाहिजे, म्हणजे वाढायचं नकोच म्हणलं पाहिजे माणसाने. पोट भरून आत्मा तृप्त पाहिजे.
हम्म.
तरी तूप राहिलं, तूप राहिलं तर तो काय, तूप राहिला भावा बहिणींना. तूप चांगलं लागतं ह्यात टाकून.
तूप नको काय नको.
पण तुपाने मळमळ होतं, मी नाही खात कधी टाकून पोळी.
पोट साफ होतं
मला मळमळ होतं, मला नाही वाटत.
तुपानं.
तुम्ही किती खाता म्हणता तूप? मी खाते का?
आणि मी खाते तूप.
पोळी घ्या की.
त्यांना म्हणजे खाते की तूप.
पोळी घ्या.
नको बस बस. आणि बदाड खायचं.
ती खायचंय पण ते नुसतंच मग आता काय चालून खाता काय?
आणि किती?
ते नाही जास्त प्रमाणात जेवण तेवढं आहे तुझ्यासारखं.
हं?
तुझ्यासारखं जेवण आहे म्हणलं त्यांचं बी.
बस मग काय आणि लोकांचं मग पोट लोकांचं आहे का?
तर म्हणजे 3 पोळ्या खाते, अजून तुला 1.5 पोळ्या सरणार.
एवढ्यातच बस झालं बाय मला. तिथं आता बळबळ खायची बारी आली.
भजीला भारी झाली तर झाले.
निघाल झाली भजी एकच नंबर झाली, पापड भजी.
भजी. तर चला मस्तपैकी असं तुमचं दाजी पण जेवण करतात. आय मायरूला जास्त ओव्हर केलं म्हणजे ओव्हरलोड दिलं नाही.
जेवण करायला बाबा.
तिला खाल्ली होती पुरणपोळी,
पोळी खाल्ली होती मायरून.
भजी खाल्लं होतं, पापड खाल्लं होतं, त्यामुळे तिला म्हणलं काय फोर्स केला नाही.
एकदम मस्त झालंय सगळं.
तिची औषधी चालू आहे अजून मोहरीची मायरीची औषध आहे ती की जसं काय झालं ते म्हणजे
आजच्या बेतात आमच्या सासूबाई पण आहेत त्या, पण त्यांना दाखवू शकत नाही. चला मग आजचा बेत कसा काय झाला आमचा आणि तुमचा काय आहे ती पण नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
कसं काय झाला ती बी सांगा.
चला घ्या सगळ्यांना
लय भारी झाला.
Bye bye.
Bye bye.